हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर सर, डिसेंबर महिन्याचा संपूर्ण अंदाज कसा राहणार व पुढील जे बाकी महिने आता 2025मध्ये जून, आपलं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च जे सबंध महिने आहेत, तर त्याचा आपल्याला अंदाज पाहिजे होता सर.
हं, हं, हं. नक्कीच नक्कीच.
तर सर, आता डिसेंबरचा सविस्तर अंदाज कसा राहणार सर?
डिसेंबरमध्ये एका पाठोपाठ एक जवळपास 4 लेअर आहेत दक्षिण भारतामध्ये. महाराष्ट्रावरती त्याचा परिणाम खारे आभाळ येणं, धुरकट आभाळ येणं असेच प्रकार घडतील.
हां हां.
मोठी कंडिशन किंवा शेतमालांना काही नुकसान हानी पोहोचेल अशी काही कंडिशन याच्यामध्ये मॉडेलनुसार आणि आपल्या अभ्यासादरम्यान तरी व्यक्त होत नाहीये.
हां.
मात्र डिप्रेशनच्या पाठोपाठ डिप्रेशन, पॅसिफिक महासागरात बनलेलं लो प्रेशर हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे याचे परिणाम सध्या तरी म्हणजे नुकसान करतील किंवा शेतकऱ्यांना गारपिटीचा धोका वगैरे विविध माध्यमातून पाहायला मिळतो तो नाही आहे.
हां हां.
आणि सगळ्यात गुड न्यूज अशी आहे की जानेवारी महिनासुद्धा पावसाचा आहे, पण याच्यामध्येही गारपिटीची शक्यता नाही आहे.
हां.
म्हणजे धोका जवळपास हा महिना आणि पुढचा महिनासुद्धा नाही आहे.
हां,
मात्र हां बोला ना.
समजा गारपीटची शक्यता नाही दोन्ही महिन्यामध्ये.
नाही, दोन्ही महिन्यात नाही आहे.
हं, हं.
आणि पुढच्या महिन्यात शेवटला थोडा धोका आहे WD मुळे, पण तो WD 22-23 डिसेंबर जानेवारीच्या कालावधीमध्ये येण्याची शक्यता आहे उत्तर भारताकडनं.
हं. हं.
आणि WDचं प्रमाण पॅसिफिक महासागरातल्या हालचालीमुळे जरा कमी झाले, म्हणजे वारे हे पूर्वेकडनं वाहत आहेत, थोडेफार दक्षिणेकडनं सुद्धा ट्रान्सफर होत आहेत.
हां.
दक्षिण भारतामध्ये लो प्रेशर एरिया सक्रिय झालेला आहे, त्यामुळे तिथे सुद्धा वातावरणाची सिस्टम गरमीची आर्द्रता पाहता जास्त प्रमाणात आहे.
हां, हां. हां.
आणि या काळामध्ये आज हो उद्या हो दक्षिण कर्नाटक, दक्षिण भारतामध्ये 4-5 दिवस आणि तसेच पुढील 15 दिवस वातावरण हे बिकट आहे, परिस्थिती पावसाची आहे.
हं. हं. हं.
प्रत्येक 4 दिवसाला 5 दिवसाला शिवमोगा, बिल्लारी परिसर आहेत.
हं.
याचे परिणाम काय होणार आहे उद्या आणि परवा सांगली, सोलापूर, नांदेड ह्या भागांमध्ये, कोल्हापूर परिसरामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे.
हं. हं.
आणि बाकीचे जे भाग आहेत जसे की नागपूर, खानदेश वगैरे, विदर्भ, याच्यामध्ये थंडीची तीव्रता हाय लेवलवरती जाईल. 11-12 अंश सेल्सिअसने तापमान आहे.
हं.
सकाळ संध्याकाळ थंडीमध्ये मागील काळात तुम्हाला रेकॉर्डिंग दिल्या होत्या, त्या पद्धतीने ती थंडी चालू आहे सध्या.
हां, हां, बरोबर आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांवरती मोठं संकट नाही.
हं.
हरभरा पिकांना तरी हरभरा भरेपर्यंत तरी त्रास होणार नाही. मात्र जानेवारीची सुरुवात थोडी बिघडलेली आहे.
हं.
म्हणजे 2 जानेवारीच्या आसपास वातावरण हे सक्रिय होईल 30 जानेवारीनंतर.
हं. हं.
आणि 2 जानेवारीपासून वातावरण बिघाडीचे आहे, त्याची अपडेट आणि त्याच्या तातडीचे मेसेज देखील देईल, पण तो पहिल्या आठवड्याला बिघडलेला आहे.
हं. हां, हां.
गारपीट मात्र नाही त्याच्यामध्ये.
हां. तर सर, तुम्ही बऱ्याचशा मागील व्हिडिओमध्ये सांगितलं की 15 तारखेला एक नवीन चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणार आहे.
एक नव्हे तर 3 होणार आहेत, सायक्लोन आहेत आणि काही लो प्रेशर आहेत.
हां. तर
त्याला ते सगळे जे आहेत ते कर्नाटकपर्यंत मर्यादित आहे.
हं.
हुबळीपर्यंत, महाराष्ट्रापर्यंत त्याची धुई धुके ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे.
हं.
पण तो जिल्हा फक्त सांगली आहे, कोल्हापूर सांगली एरिया म्हणजे तो कोपरा आहे, सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टी.
हं. हं, हं, हं.
तर सर, आता 15 तारखेनंतर जे चक्रीवादळ येणार आहे तर त्याच्या आपल्या समजा कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रभाव पडणार जास्त करून?
आपल्या जिल्ह्यामध्ये प्रभावच नाही त्याचा. सगळा दक्षिण कर्नाटक, दक्षिण तमिळनाडू भाग, तमिळनाडूचा संपूर्ण एरिया इकडे धुमाकूळ घालणार आहे. उद्यापासून त्याची सुरुवात होते, म्हणजे 12 डिसेंबरला उद्याच तो पाऊस सक्रिय होतोय. आज तिथे 11 तारखेला रात्री 12-1च्या दरम्यान ते लो प्रेशर धडकेल आणि तिथून पुढे त्याचं सिस्टम हुबळीपर्यंत 13-14पर्यंत येईल.
हां.
त्यामुळे किरकोळ ढगाळलेली परिस्थिती 14 आणि 15ला महाराष्ट्रातही येऊ शकते. पण ते किरकोळ ढगाळ, साया आल्यासारखं आभाळ ते असू शकतं ते.
हां हां हां. आणि सर, यावर्षी समजा गारपीटचा अंदाज जास्त करून नाहीच का?
नाही, गारपीट कसं आहे माहिती आहे का, नाही म्हणून चालणार नाही.
हं.
गारपीट ह्या वर्षी सुद्धा आहे, पण कसं आहे, मान्सूनची परिस्थिती आणि वातावरणाचं टेम्परेचर सध्या मॉडेलनुसार मेंटेन दाखवते.
हं. हं. हं.
मेंटेन म्हणजे हाय लेवलवरती टेम्परेचर गेलं तर गारपिटीचे संकेत असतात आणि नॉर्मली टेम्परेचर असेल तर ह्या वर्षी उन्हाळा क्लिअर राहू शकतो.
हं, हं.
पण सध्या मॉडेलच्या निरीक्षणातून दोन गोष्टी आढळलेल्या आहेत. गारपीट ज्या असतील त्या फेब्रुवारी महिन्याच्या आसपासच, म्हणजे पुढे असतील, तिथून पुढे जानेवारी महिना आणि डिसेंबर महिना ऑलरेडी क्लिअर दाखवते.
हं. हं.
आणि 4 ते 5 मॉडेलचं कम्पॅरिझन केलं असता की जी कंडिशन नोव्हेंबरमध्ये झाली किरकोळ, ती कंडिशन जानेवारीमध्ये सुद्धा आहे.
हं.
म्हणजे ज्या गोष्टीचा धोका आपल्याला वाटतोय की बाबा आपलं इतर पीक आहे, कांदा, आता यंदा कांदा बीज उत्पादक शेतकरी जास्त झालेला आहे, पण त्यांना ह्या 2 महिन्यामध्ये काही अडचणी नाही आहेत.
हं. हं.
पण फेब्रुवारीची सुरुवात जरा किचकट आहे किंवा खराब आहे हे मात्र व्यक्त करतोय.
हां. हां, हां.
आणि थोडाफार का होईना धोका इफेक्ट काही जिल्ह्यांना आहे. त्यामुळे लाईव्हच्या माध्यमातून आपण काय करूयात, त्याचा थोडासा 4-5 दिवस त्याचा एक प्रशिक्षण करूयात, स्टडी करूयात, रिपोर्ट काढूयात.
हं.
त्याचे रिपोर्ट काढल्यानंतर काय रिपोर्टमध्ये येते, कोणते मॉडेल्स, आंतरराष्ट्रीय मॉडेल्स काय व्यक्त करतायत किंवा आपले महाराष्ट्र भारताचे जे काही मॉडेल वर्कआउट चांगल्या पद्धतीने करतात त्या मॉडेलचं निरीक्षण काय आहे, त्या सगळ्यामधून निघणारा निकष जो असतो त्याच्यावरती आधारित हे काम करावं लागेल.
हं.
कमीत कमी 3 दिवसाच्या रिसर्च रिपोर्टमध्ये ज्या गोष्टी आढळतील त्या आपण मोकळ्यापणे बोलून टाकूयात. पण सध्या तरी हे 2 महिने गारपीट, नदी नाले वाहतील अशी कंडिशन नाही, कारण की गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये वाहिल्या होत्या, तशी कंडिशन ह्या 2 महिन्यातही नाही आहे.
हं, हं. हां. हं.
पाऊस मात्र किरकोळ सरी होणं, आमशा पौर्णिमाला लो प्रेशर हाय प्रेशर तयार होणं, भरती आवडीच्या संकेतामुळे ही गोष्टी घडतात, त्यामुळे ह्या गोष्टी किरकोळ आहेत, त्या घडू शकतात.
हां.
पण WD मुळे आता सध्या कंडिशन आपण पाहिली की दक्षिण भारताच्या पावसाचा परिणाम महाराष्ट्रावरती नाही होत म्हणलं तर चालत नाही, कारण की होतो पण एवढाही होत नाही की ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होईल.
हां.
जर ही गोष्ट WD कडनं आली तर ह्या गोष्टी घडतात, पण सध्या WDचं काहीही संकेत ह्या महिन्यात तरी नाहीये.